रोल. कालच्या मेळाव्यानंतर एक प्रश्न तर उपस्थितीत होतोय, तो म्हणजे दहा जूनला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पंचवीसवा वर्धापन दिन जो आहे तो नेमकं कोणता पक्ष तो साजरा करणार?
अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वर्धापन दिन साजरा करणार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वर्धापन दिन साजरा करण्याचा निश्चितपणे पक्षावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला तो अधिकार आहे. प्रश्न जो आपण विचारताय तो आता जो पक्ष जो आहे त्या संदर्भानं जे काही पक्षामध्ये विभागणी झालेली आहे त्याच्या संदर्भानं आपण विचारताय. या बाबतीमध्ये न्यायालयाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अजितदादा पवार गटाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं चिन्ह म्हणून घड्याळ हे अजितदादा पवार गटाला दिलेलं आहे. आणि जरी ती बाब न्यायप्रविष्ट असली तरीसुद्धा आज रोजी Sharad Pawar गटाकडं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे नाव नाही, त्यांच्याकडं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे स्वतंत्र वेगळं नाव दिलेलं आहे आणि त्यांना चिन्ह देखील तुतारी हे वेगळं चिन्ह दिलेलं आहे. त्यामुळं ज्या दिवशी त्यांना हे नाव आणि चिन्ह मिळालं त्याचा जो काही दिवस असेल तो पुढच्या वर्षी कदाचित तो दिवस येईल आणि त्यामुळं त्यांना तो पहिला वर्धापन दिन साजरा करण्याचा निश्चित अधिकार आहे. पंचवीसावा वर्धापन दिन, रौप्य महोत्सवी वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार मात्र निश्चितपणे आम्हाला आहे. आणि अजितदादा पवार यांच्यावर प्रेम करणारा प्रत्येक महाराष्ट्रातला पक्षावर प्रेम करणारा कार्यकर्ता हा वर्धापन दिन उत्साहामध्ये साजरा करेल.
मात्र एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवारांनी या पक्षाची स्थापना केलेली होती आणि न्यायप्रविष्ट असताना त्यांनी जर कधी तो वर्धापन दिन साजरा केला तर त्याबाबत तुमचं काही ऑब्जेक्शन असणार आहे का?
हे पहा, मी मगाशीच असं सांगितलं की हा पक्ष आहे आणि या पक्षावर प्रेम करणारा प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी, नेता त्याचा वर्धापन दिन साजरा करू शकतो. ही बाब खरी आहे की आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये तारिक अनवर साहेब असतील, त्याचबरोबर पी एस संगमा साहेब असतील आणि प्रफुल्लभाई पटेल या राष्ट्रीय नेत्यांनी आणि राज्यस्तरावर छगन भुजबळ साहेब असतील, मधुकरराव पिचड असतील, त्याचबरोबर विजयसिंह मोहिते पाटील असतील, त्याचबरोबर पदमसिंह पाटील असतील, अजितदादा असतील, सुनीलजी तटकरे असतील, जयंत पाटील असतील, आर आर आबा असतील, रामराजे नाईक निंबाळकर असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, सुनील तटकरे साहेब असतील, या सर्वांनी हा पक्ष स्थापन केला. आज जे समोरच्या पक्षाकडं राष्ट्रीय स्तरावरच्या कार्याध्यक्ष आहेत त्या पक्ष स्थापनेच्या वेळेला संस्थापक म्हणून नव्हत्या. त्यामुळं जे नेत्यांची आत्ता मी नावं घेतली त्यातले नव्वद टक्के नेते हे आज अजितदादा पवार यांच्यासोबत आहेत. आणि राजकीय पक्ष ही काही खाजगी प्रॉपर्टी नाही, ही एक लोक लोकतांत्रिक व्यवस्थेमध्ये निवडणूक आयोगाकडं रितसर नोंदणी झालेली ती व्यवस्था असते. राजकीय पक्ष जर खाजगी प्रॉपर्टी असती तर दुय्यम निबंधक कार्यालय सब रजिस्ट्रार ऑफिसकडे त्याची नोंदणी झाली असती. त्यामुळं ती वंश परत वंशपरंपरेनं जसं खाजगी प्रॉपर्टी ट्रान्सफर होते तसं राजकीय पक्ष हा काही वंशपरंपरेनं ट्रान्सफर होण्याची व्यवस्था नाही. हे लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याच्याकडं बहुमत असतं त्या पक्षांतर्गत ज्याच्याकडं बहुमत आहे त्यांच्याकडं तो पक्ष जातो आणि निश्चितपणे बहुमत जे आहे ते अजितदादा पवार यांच्याकडे आहे. त्यामुळं वर्धापन दिनाच्या संदर्भानं निश्चितपणे त्या पक्षाच्या स्थापनेचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे आणि त्या पक्षाचे आम्ही प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आहोत. आणि दहा जूनला आम्ही त्या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये राज्यस्तरावर आणि देशस्तरावर हा वर्धापन दिन आम्ही साजरा करू.